या ठिकाणी कारखेल तालुका बारामती या ठिकाणी जिरायत पट्ट्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा लोकवर्धापन दिन या ठिकाणी ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा के करत आहेत, केला आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधत आहोत. नमस्कार, काय सांगाल तुम्ही भारतीय वर्धापन दिनानिमित्त?
आज
भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त काय सांगाल?
आज सहा एप्रिल दोन हजार चोवीस भारतीय जनता पार्टीचा सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी हा स्थापना दिवस असून आत्तापर्यंतच्या जवळजवळ चोवीस वर्षाच्या चव्वेचाळीस वर्षाच्या कार्यकाल कालामध्ये भारतीय जनता पार्टीने अति उत्साहाने देशामध्ये काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या भारतीय जनता पार्टी कारखेल बूथ क्रमांक बत्तीस व तेहतीसमध्ये भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिनाचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी भाजपाचे कारखेल बूथ प्रमुख बत्तीसचे भानदास भापकर आणि हिरामन लोंढे, त्याचप्रमाणे आमचे मंडल प्रमुख संदीपजी वाबळे आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शाबुद्दीन तांबोळी, पुणे जिल्हा कार्यकारिणी युवा मोर्चा सदस्य निलय भापकर, आमचे तसेच जवळचे सहकारी ज्यांनी तालुक्यात चांगल्या पद्धतीचं काम केलं ते सचिनजी भापकर आणि मोर्चाचे अनुसूचित मोर्चाचे नाना काळे आणि सर्व इतर पदाधिकारी प्रवीणजी भोसले, सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आमच्या कारखेल भाजपा बूथवर बत्तीस आणि तेहतीसवर ध्वजारोहणाचा कार्यक्रम अतिउत्साहात पार पडलं. आणि त्याचप्रमाणे हा भारतीय जनता पार्टीचा देशामध्ये ज्या पद्धतीने रथ रथाचं काम पुढं चालू आहे विजयाचं, तसंच कारखेल भाजपा बूथवर भविष्यात चालू राहील अशी आप अपेक्षा व्यक्त करतो.
या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात भाजपचा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. धन्यवाद. अजित लोंढेसह baramati live, Baramati.